नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 75 लाखमध्ये 2 मजली 8 रूमचं घर आपल्या विद्यापीठाजवळील तपोवन परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर चला बघूया हे घर कशा प्रकारे आहे. तर बघू शकता, हा घराचा डावीकडील फ्रंट आहे, हा समोरचा फ्रंट. खूप मोठी अशी जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी आपण 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग करू शकतो. हा घराच्या उजव्या साईडचा, म्हणजेच आपण या घराच्या अवतीभोवती चारही बाजूनं 3-3 फुटाची जागा सोडलेली आहे. खूप छान असं व्हेंटिलेशन या घराच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता, हा घराचा बाहेरचा लुक आहे. मुख्य म्हणजे आपण बघू शकता, या घरामध्ये बाहेरचा फ्रंट अशा प्रकारे पाहायला मिळतो. लोखंडी गेट आणि हा बाहेरचा फ्रंट. खूप छान असं 2 मजली घर यांनी जवळपास 1.5-2 वर्ष अगोदर बांधलेलं आहे. यांची नोकरी संपलेली आहे, त्यामुळे ते घर विक्री आहे. या घराच्या समोर आपण अगदी लागून गार्डन बघितलं. या गार्डनमध्ये ओपन जिम वगैरे आहे. तर चला आतमध्ये जाऊन हे घर बघूया कशा प्रकारे आहे. तर हा सागवान दरवाजा आहे ज्यामधून आपण एंटर झालो. आपल्याला पुढे TV panel, वरती POP युक्त लाईट वेगवेगळ्या कलरचे आणि मुख्य म्हणजे या घरामध्ये असलेलं डक्टिंग. या घरामध्ये सर्वत्र डक्टिंग टाकलेली आहे, जे की आपल्याला हॉलमध्ये प्रत्येक बेडरूममध्ये पाहायला मिळेल. बघू शकता डक्टिंग. हॉललाच लागून किचन आहे, जे की किचनमध्ये आपल्याला देवघर दिसत आहे. खूप मोठंसं देवघर बांधलेलं आहे यांनी. आणि हे किचनमध्ये किचन रॅक्स, किचन ट्रॉल्या असं आपल्याला सेमी फर्निश घर पाहायला मिळते. आणि किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. हे फर्स्ट बेडरूम, जे की डक्टिंग बघू शकता आणि हे केलेलं सेमी फर्निश फर्निचर. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊया. हे दुसरं बेडरूम आहे. बघू शकता, एक दिवाण आहे यामध्ये ठेवलेला आणि ह्या कपाट आहे फर्निचर केलेलं. आता तिसरं बेडरूम बघूया आपण.
तर दुसऱ्याच बेडरूमला लागून हे तिसरं बेडरूम आहे, जे की खालच्या फ्लोअरला आहे. संडास बाथरूम दोन्ही पद्धतीचे आहे आणि कामवाली बाई जर घरात आली तर त्यांच्यासाठी वेगळं गेट आहे, जे बाहेरून येऊन बाहेर बाहेर जाईल असं पद्धत या ठिकाणी आपल्याला या घरात पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे हे 2 मजली 8 रूमचं घर 75 लाख रुपयामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 88060.